हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण तेलंगणा स्पेशल इडलीसाठी जी शेंगदाण्याची चटणी बनवतात ना त्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी एक कढई घेतली आणि कढईमध्ये जवळपास थोडंसं तेल टाकून घेतलं. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आठ ते दहा लसूण पाकळी. जर तुमच्याकडे मोठी मोठी असेल तरी आठ ते दहा नक्कीच तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे छोटी होती त्यामुळे मी जवळपास पंधरा ते सोळा वापरलेले आहे. एक दोन ते तीन हिरवी मिरची टाकून घ्यायची, ज्या पद्धतीने तुम्ही तिखट खाता त्या पद्धतीने, आणि छान खरपूस हे शेंगदाणे अगदी लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण जिरं देखील वापरू शकतो, पण काय होतं ज्यावेळेस आपण हे शे शेंगदाणे कढईतनं काढतो, जिरे काढण्यासाठी ते चिटकून राहतात कढईला, त्यामुळे जिरे मी नंतरनं वापरणार आहोत. आता मस्त हे थंड झालंय आणि खरपूस भाजलं देखील गेलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात ते काढून घेते आणि यामध्ये अर्धा चमचा मी जिरं टाकून घेणार आहे. आणि आता झाकण लावून आपण याची ओबडधोबड पेस्ट वाटून घ्यायची आहे. खूप एकदम पेस्ट बनवायची नाही, हलकी ओबडधोबड ठेवली ना चटणी खायला खूप छान अशी लागते. पण जर तुम्हाला आवडत असेल एकदम फाईन पेस्ट तरी देखील बनवू शकता. आता तडका देण्यासाठी कढईमध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन घेतली आणि त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर बारीक चिरलेली टाकून घेतलेली आहे. फोडणीमध्येच हिंग पाव चमचाभर आणि थोडीशी हळद पावडर. आता जर तुम्हाला एकदम सफेद चटणी बनवायची असेल तरी देखील तुम्ही बनवू शकता, मग यामध्ये हळद पावडर वापरायची नाही, पण मी यामध्ये थोडीशी हळद पावडर कलरसाठी टाकलेली आहे, त्याने कलर खूप सुंदर येतो. त्यानंतर ना आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ती टाकून घेतली, चवीनुसार मीठ आणि ज्या पद्धतीने चटणी तुम्हाला पातळ किंवा घट्टसर हवी आहे त्यानुसार पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर एक उकळी येऊन द्यायची आहे. आणि या ठिकाणी आपली ही तेलंगणा स्पेशल चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही म्हणत असाल की एकदम सफेद सफेद नाही दिसत, तर हळद पावडर वापरल्यामुळे त्याला कलर असा आलेला आहे. आणि त्या दुसरं म्हणजे लोखंडाच्या कढईमध्ये बनवलेली आहे, त्याचा देखील कलर थोडाफार उतरतो. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.